Welcome to new India. ह्या देशामध्ये नवीन एक पिढी तयार झालेली आहे. व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये पी एच डी करून ह्या देशाला ते धर्मावर आधारित एक राष्ट्र बनवायच्या ध्येयानं वेडलेले, पिसाळलेले आहेत. त्यांना काहीही करून ह्या देशामधले मस्जिदी पाडून मंदिरं बनवायचे आहेत, ह्या देशातले मुसलमानांना बाहेर काढायचं आहे आणि अखंड हिंदू राष्ट्र स्थापन करायचं आहे. चला, ह्या हिंदू राष्ट्राची कॉन्सेप्ट नेमकं आली कुठून, हिंदू राष्ट्राचे फायदे आणि तोटे, जगाच्या पाठीवरती धर्माच्या आधारावर किती राज्य निर्माण झाले आणि आज त्यांची कंडिशन काय आहे, आणि हिंदू राष्ट्र आणि धर्माच्या आधारावर आजच्या राजकारणाची आपल्याला काय किंमत मोजावी लागलेली आहे. एक एक गोष्टीला आपण उलगडूच चला. धर्माच्या आधारावर जगाच्या पाठीवरती कोणकोणते राष्ट्र तयार झालेले आहेत आणि त्यांची काय अवस्था आहे. सगळेजण सुजाण सुशिक्षित आहेत, एवढे तरी शिकलेले आहेत व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीच्या बाहेर. तर तुम्ही एक जगाचा नकाशा घ्या, जगाच्या नकाशावरती आजच्या घडीला सगळ्यात दयनीय अवस्था असलेल्या देशांना राऊंड करा, गुगल करा. राऊंड केल्यानंतर परत हे देश कशामुळं बर्बाद झाले ते गु गुगल करा. तुम्हाला स्पष्ट दिसून येईल की ह्या सर्व देशांनी स्वतःची अवस्था फक्त आणि फक्त धर्माच्या आधारावरती स्वतःची निर्मिती आणि धर्माच्या आधारावरती जे काय त्या देशामध्ये झालेले वाद आहेत त्याच्यामुळं त्या देशांची आजची अवस्था दयनीय झालेली आहे. त्याच्यामध्ये तुम्ही स्पष्टपणे बघत असाल तर एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारत देश हा धर्मनिरपेक्षता पद्धती अवलंबला आणि त्याच्यासोबत पाकिस्तानने धर्मावर आधारित आम्ही राज्य, आम्ही राष्ट्र निर्माण करू असे एक पद्धत अवलंबली. आज पाकिस्तानची हालत मला सांगायची गरज नाही, कारण न्यूजवाल्यांनी तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त सांगितलेलं आहे. त्या लोकांना आज कांदा, लिंबू, मिरच्या, भाजीपाला घेणं अवघड झालेलं आहे. ही कंडिशन आज पाकिस्तानची आहे. एकमेव कारण आहे भारताने सर्व धर्म पद्धती अवलंबली आणि पाकिस्तानने धार्मिक आधारावरती देशाची निर्मिती केली. पाकिस्तानची जमीन भारतापेक्षा भरपूर सुपीक असताना, पाकिस्तानमध्ये भरपूर बिझनेस अपॉर्च्युनिटी असताना सुद्धा आज पाकिस्तानची खस्ता हालत आहे. एकमेव कारण आहे धर्मपद्धती, धर्मावर आधारित देशाची निर्मिती. हिंदू धर्मासाठी ज्या ज्या युवकांनी, ज्या ज्या लोकांनी स्वतःच्या जीवाचं रान केलेलं आहे त्यांच्या आयुष्यामध्ये काय चाललेलं आहे आपण त्याला थोडं उघडून बघूयात. आज हिंदू राष्ट्रासाठी जे कोण सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत दीड दोन जी बी डाटा संपवल्याशिवाय अजिबात झोपत नाहीत. व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे मेसेज वाचणं, फॉरवर्ड करणं, त्याच्यावरती ट्रोल करणं आणि जे जे ज्याच्या बायोमध्ये मी सोशल मीडियावरती मला भरपूर ट्रोल केलं जातं, ज्याच्या बायोमध्ये लिहिलेलं आहे धर्मो रक्षिती रक्षिते आणि सनातनी धर्म, त्या सगळ्या लोकांचे शिवीगाळ अक्षरशः वाचून आणि इथं सांगण्यासारखे सुद्धा नाहीत. हे आपलं धर्म आहे का? हे आपली शिवीगाळ करणारी धर्माची नवीन पद्धत आहे का? आणि हिंदू धर्माचं नेमकं कॉन्सेप्ट काय आहे? ह्या हिंदू धर्मामध्ये नेमकं काय काय असणार आहे हे कुणालाच माहीत नाही. मी बऱ्याच लोकांसोबत चर्चा केलो, काय असणार आहे.
ह्या मनुवादी लोकांनी तुमच्या डोक्यामध्ये जे जे भरून ठेवलेलं आहे त्या गोष्टीच तुम्ही बरगळत आहात. ह्या हिंदू राष्ट्रामध्ये आज तुम्ही तुमच्या त्याच व्हॉट्सअपवरती एक प्रश्न टाका की ब्राह्मणाच्या पोरी इथल्या बहुजन पोरांसोबत लग्न करतील का? हिंदू राष्ट्रामध्ये जातीप्रथा असणार आहे का? हिंदू राष्ट्रामध्ये मनुस्मृती हा ग्रंथ जाळून त्याचं दहन करून नवीन कुठला संविधान तुम्ही तयार करायचं काय ठरवलेलं आहे का? भारत देशाची आज खस्ता हालत असलेली ऐंशी करोड लोक पाच किलो राशनवरती आलेले आहेत, त्याच्यामध्ये एकोणऐंशी टक्के हिंदूच आहेत. भारतामध्ये फक्त बारा टक्के मायनॉरिटीज राहतात, त्याच्यामध्ये सगळेच आले, मुसलमान, जैन, ख्रिश्चन, परत पारसी बिरसी, हे सगळ्या लोकांचं संघ मिळून बारा टक्के आहे आणि उरलेले अठ्ठ्याऐंशी टक्के हे हिंदू आहेत. आणि आज भारत देशातल्या शेतकऱ्यांची काय हालत आहे? शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये थोडं बघायला गेला तर दोन वर्ष झालं ह्या देशातला शेतकरी दिल्लीच्या बॉर्डरवरती नऊशे शेतकऱ्यांनी स्वतःच्या आत्म्या स्वतःच्या जीवाची आहुती देऊन शहीद झालेले आहेत. ह्या सरकारपुढं एकमेव मागणी मागत आहेत ती म्हणजे M S P, minimum support price. तुम्ही पार्लेजीचा बिस्किटचा पुडा जरी घेतलात ना, त्याच्यावरती एम आर पी प्राईस असतं, मॅक्सिमम रिटेल प्राईस. सगळे टॅक्सेस बिक्सेस देऊन त्या कंपनीचा योग्य तो फायदा करून तुम्हाला तो बिस्किटचा पुडा विकला जातो. आणि माझ्या पासष्ट टक्के शेतकऱ्याला आज मिनिमम सपोर्ट प्राईससाठी नऊशे शेतकऱ्याला अक्षरशः जीवाची आहुती द्यावं लागते. तरीसुद्धा हे सरकार मुकं बहिरं आणि आंधळं झालेलं आहे ह्या शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये. शेतकऱ्याच्या आज सोयाबीनला, कापसाला, ऊसाला, दुधाला भाव न भेटत असल्यामुळं शेतकऱ्यांची अवस्था एवढी दयनीय झालेली आहे. शेतकऱ्यांच्या पोरांचे लग्न होईना, त्यांच्या पोरींचे लग्न होईना, शेतकऱ्यांचे खर्च तीनपट वाढलेला आहे, भा मालाचे भाव अर्ध्यापेक्षा कमी झालेले आहेत. गेल्या दहा वर्षामध्ये शेतकऱ्यांचे सुसाईड रेट डबलपेक्षा जास्त झालेले आहेत. आणि शेतकऱ्याचा जो लोंढा शहराकडे येत आहे, ऑलरेडी शहरातल्या लोकांना कामधंदे नाहीत, कारण इथली डिमांड सप्लायची पूर्ण चैन विस्कळीत झालेली आहे. आज ह्यांना मिठाच्या पॉपकॉर्नवरती आणि साखर मिक्स झालेल्या पॉपकॉर्नवरती वेगवेगळे जी एस टी लावायची वेळ आली. ह्यांना जुन्या गाड्या विकत घेताना त्याच्यावरती जी एस टी लावायची वेळ आली. ह्यांना दुधावरती, मिठावरती, मिरच्यावरती, पनीर लाव आणि मेलेल्या माणसाच्या टाळूवरती जे लोणी लावलेलं आहे त्याच्यावरती सुद्धा जी एस टी लावायची वेळ आली. कारण ह्या देशामध्ये आज झालेली दयनीय अवस्था, ह्या देशाचं जे ध्रुवीकरण, ह्या देशाच्या जे अधोगती जी चालू झालेली आहे, इथं ह्या युवकांना कामधंदे नाहीत, ह्यांना कुठूनही काढून पैसे काढायचे आहेत, ह्यांना देश चालवायचा आहे आणि उरलेल्या पैशामध्ये ह्यांच्या मित्रांचे घरं भरायचे आहेत.
त्यासाठी हे कुठल्याही लेवलपर्यंत गेलेले आहेत. आज त्या लद्दाखमध्ये चायना येऊन बसलेला आहे. आपल्या नेपाळ नेपाळसुद्धा आपल्याला लाल आखे दाखवत आहे आणि तो काही जमीन अक्वायर करून बसलेला आहे. त्याच्यासोबतच इकडं बांगलादेश आपल्याला त्रास देतोय, तिकडून पाकिस्तान त्रास देतोय. देशामध्ये हाहाकार माजलेला आहे. एक काळ होता दोन हजार तेरामध्ये निर्भयाचं एक बलात्कार झाला होता. अख्ख्या देशामध्ये गल्ली ते दिल्लीपर्यंत मोमबत्त्या घेऊन ह्या सरकारच्या विरोधामध्ये आक्रोश मोर्चे काढून ह्या सरकारला पाडले. आता प्रत्येक गल्लीबोळामध्ये दिवसाला बलात्कार पाच पन्नास होत आहेत. त्याच्याबद्दल कुणालाच काहीच देणं घेणं नाही, त्याच्याबद्दल कुणाला संवेदनासुद्धा नाही. आज एवढी संवेदना शून्य पिढी आपण तयार केलेली आहोत. आज महाराष्ट्रामध्ये एक संतोष देशमुख नावाच्या सरपंचाला क्रूरतेने मारलं जातं आणि त्याच्या त्याचे हल्ले करू पूर्ण महाराष्ट्राला माहीत आहेत, पण फक्त आणि फक्त सरकारला माहीत नाही. आपले मुख्यमंत्री गेल्या पंधरा वीस दिवसापासून सकाळी उठल्यापासून सांगतात आम्ही अति त्यांच्या मारेकऱ्याला सोडणार नाही, अजून तुम्ही धरलेलंच नाही. तर गेल्या पंधरा वीस पंधरा ते वीस दिवसापासून तुम्ही फक्त आणि फक्त स्टेटमेंट देता. संविधानाची रक्षणासाठी तो जो सोमनाथ सूर्यवंशी पोरगा होता त्याला पोलिसांनी अक्षरशः मारून टाकलं त्या जेलमध्ये. त्याच्याबद्दल दखल घ्यायला कुणालाच वेळ नाही. महाराष्ट्रामध्ये तासाला दोन शेतकरी आणि जॉब नसल्यामुळे शेतकऱ्याचे दोन पोरं आज मरत आहेत, त्याच्याबद्दल दखल घ्यायला कुणालाच नाही. ह्या हाहाकारमध्ये आपल्याला एकमेव काम करायचं आहे, ते म्हणजे हिंदू राष्ट्र स्थापन करायचं आहे. ह्याची किंमत आपण काय काय मोजत आहोत आज? देशाची जी डी पी एक काळ होता नऊ दहा टक्क्याला जी डी पी होती, आज आपला जी डी पी पाच टक्क्यावर आहे आणि महागाई दर सहा टक्क्यावर आहे. तुमच्या खिशातल्या एक लाख रुपयाची किंमत आज ऐंशी हजार रुपये आहे, एवढी महागाई झालेली आहे. तुम्हाला जर क्रूड ऑइलचे आणि ह्याचे रेट कळत असतील, दोन हजार चौदाच्या आधी एकशे अठ्ठेचाळीस डॉलर प्रति बॅरल भेटणारा क्रूड आज तीस चाळीस रुपयेपर्यंत आला होता. त्यावेळेस एकशे अठ्ठेचाळीस रुप डॉलरला भेटणारा बॅरल, त्यावेळेस पेट्रोलची किंमत होती बहात्तर रुपये, आज एकोणचाळीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपयेपर्यंत आलेल्या क्रूडची किंमत ज्यावेळेस होती त्यावेळेस पेट्रोलची किंमत होती एकशे वीस रुपये. आजही आपल्याला साठ सत्तर रुपयाला पेट्रोल भेटू शकतो. का भेटत नाही? तर आपल्याला ह्या लोकांची अय्याशखोरी बघायचं आहे, ह्या लोकांची ॲडव्हर्टाईज बघायचे आहेत आणि आपण प्राईज पे करतोय फक्त आणि फक्त आपल्या ह्या नादानीची. आणि आपल्याला जे धर्माच्या आड बसून हे लोक स्वतःचे चार लोकांचे घरं भरत आहेत त्याच्यासाठी आपण आज ही प्राईज पे करतोय. तुम्हाला गॅस आजही चारशे रुपयाला भेटू शकतो, कारण आपण ते एक हजार रुपयाच्या पुढं कशामुळे घेतोय, तर आपल्याला ह्यांचे घरं भरायचे, ॲडव्हर्टाईज बघायचे आहे. ॲडव्हर्टाईजची तर हद्द झालेली आहे. तुम्ही सकाळी उठून बाथरूमवर गेला तर मोदीजीचा फोटो, तुम्ही तिथून घरात आला टी व्ही लावलात मोदीजी, तिथून बाहेर गेला तुम्ही रिक्षावर मोदी, ग बसवर मोदी, ट्रेनवर मोदी, फलकावर मोदी, मुतारीत गेलं मुतारीत मोदी, हागुंदरीत गेलं हागुंदरीत मोदी, मोदीच मोदी सगळीकडं. हे येतात पैसे कुठून, तर ते तुमच्या टॅक्सच्या पैशातून येतात.
ही प्राईज पे केलो आहे आपण आज ह्या एका धर्माच्या आधारावर राज्य निर्माण करायचे. अजून किती पुढे घेऊन जाणार आहात? दीडशे करोड लोकसंख्या आहे, ह्यांना खाण्याचे वांदे उठलेले आहेत. हे एका दिवशी आक्रोश करतील मोदीजी, कारण ज्यावेळेस खाण्याची पो पेण्यावरती आणि पोटावरती आणि अस्तित्वावरती विषय येतो, भारताचं हिंदू पाकिस्तान, हिंदू बांगलादेश, हिंदू श्रीलंका व्हायला जास्त वेळ लागणार नाही. कुठं घेऊन चाललो आहे देश आपण, विचार करा एकदा.